हार्मोनल प्रॉब्लेममध्ये सर्वात जास्त जाणवणारी समस्या म्हणजे थायरॉइडची समस्या. जर तुम्हाला थायरॉइडची समस्या असेल, फार दिवसापासून तुम्ही गोळ्या खाऊन थकलेला असाल तर फक्त हा एक आयुर्वेदिक उपाय एक महिन्यामध्ये तुमची थायरॉइडची समस्या पूर्णपणे मुळासकट निघून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला थायरॉइडसाठी कुठलीही गोळ्या औषधं खायची गरज पडणार नाही. थायरॉइडची जर समस्या असेल तर अचानक वजन वाढणं किंवा खूप वजन लवकर कमी होणं या समस्या जाणवतात. त्याचबरोबर लवकर थकवा येणं, धाप लागणं, स्ट्रेस खाली राहणं, ताकद कमी होणं आणि महिलांमध्ये थायरॉइडची समस्या ही पुरुषांपेक्षा जास्त जाणवते आणि त्यांना पुरुषांपेक्षा जास्त समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामध्ये MC regular न होणं, हृदयाशी संबंधित समस्या, केस गळणं, त्याचबरोबर पोट साफ न होणं या अशा अनेक समस्या आपल्याला थायरॉइड ग्रंथीमध्ये बिघाड झाल्यामुळे होत असतात. आणि ही एक अशी समस्या आहे ती लवकर बरी होत नाही आणि त्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक उपायाचा आधार घ्यावा लागतो. दवाखान्यातील औषधांना थायरॉइड कंट्रोल होऊ शकते परंतु पूर्णपणे नष्ट होत नाही आणि म्हणून जीवनभर आपल्याला गोळ्या खाव्या लागतात. म्हणून थायरॉइड पूर्णपणे नष्ट करण्यासाठी या दवाखान्यातील औषधाबरोबरच काही आयुर्वेदिक उपाय आपल्याला करणं खूप गरजेचं असतं आणि ज्यामुळे थायरॉइड ग्रंथी ही पूर्णपणे दुरुस्त होते आणि त्यामुळे थायरॉइडची समस्या पूर्णपणे निघून जाते. थायरॉइडची समस्या ही थायरॉइड ग्रंथीमध्ये बिघाड झाल्यामुळे निर्माण होत असते आणि ह्या ग्रंथीमधला जर बिघाड आपण दुरुस्त केला तर या सर्व समस्या आपोआप नष्ट होत असतात. थायरॉइड ग्रंथी एक छोटी ग्रंथी असते शरीरामधली, आपल्या गळ्यामध्ये असते, परंतु शरीरामध्ये खूप महत्त्वाचं काम करत असते आणि सर्व शरीरामध्ये हार्मोन वितरित करण्याचं काम करत असते. या थायरॉइड ग्रंथीमधून T3 आणि T4 hormone जे रक्तामध्ये मिसळत असतात आणि त्यामुळे आपल्या शरीराची वाढ, अन्नपचन यावर त्याचं नियंत्रण असतं आणि यात जर गडबड झाली तर मग तुमची शरीराची व्यवस्थित वाढ होत नाही, वजन खूप वाढतं, अपचन होतं, बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, महिलांमध्ये मासिक पाळी रेग्युलर येत नाही, PCODचा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. या थायरॉइडचे तीन प्रकार असतात, म्हणजे हायपोथायरॉइडिझम असतो, हायपरथायरॉइडिझम असतो आणि ग्वायटर. परंतु यामधील सर्वात जास्त जाणवणारी जी समस्या असते ती हायपोथायरॉइडिझम असते. आपल्या शरीरामध्ये जेवढा हार्मोन्स पाहिजे तेवढे हार्मोन जर थायरॉइड ग्रंथी निर्माण करत नसेल तर हा हायपोथायरॉइडिझम नावाचा आपल्याला आजार होत असतो आणि ही समस्या जास्त करून जाणवते. 80% महिलांमध्ये तर ही समस्या जास्त प्रमाणामध्ये जाणवते. तर उपाय एकदम सोपा आहे. उपाय असा करायचा आहे तुम्हाला, सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी एक चमचाभर धने घ्यायचे आहेत, ते एक ग्लास पाण्यामध्ये टाकून त्याला उकळून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास होईपर्यंत उकळून घेतल्यानंतर हे धन्याचं पाणी सकाळी उपाशीपोटी प्यायचं आहे. धने हे शरीरामधील थायरॉइड ग्रंथीचं कार्य चांगलं करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी झोपण्याच्या आधी एक उपाय करायचा आहे की तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं दूध घ्यायचं आहे, म्हणजे एक कप पण घेऊ शकता, एक ग्लास पण दूध घेऊ शकता. एक ग्लास दुधामध्ये किंवा एक कप दुधामध्ये एक चमचाभर नारळाचं तेल आपल्याला घ्यायचं आहे. जे खायचं नारळाचं तेल असतं हे एक चमचाभर नारळाचं तेल एक ग्लासभर दुधामध्ये टाकून संध्याकाळी झोपण्याच्या आधी घ्यायचं आहे, ज्यांना थायरॉइडची समस्या आहे अशा व्यक्तींसाठी. हे दोन उपाय तुम्हाला करायचे आहेत. एक सकाळी उठल्याबरोबर धन्याचं पाणी आणि संध्याकाळी झोपण्याच्या आधी एक ग्लास दुधामध्ये एक चमचाभर नारळाचं तेल. हा साधा उपाय तुम्हाला करायचा आहे एक महिनाभर. तुम्ही घेत असलेल्या गोळ्या चालू ठेवून जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल.
अत्यंत उत्तम उपाय आहे. एक महिनाभर करून बघा, त्यानंतर तुम्हाला थायरॉईडची समस्या अजिबात जाणवणार नाही. तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये जाऊन चेक करू शकता. उपाय इतका साधा आहे, परंतु थायरॉईडची समस्या समूळ नष्ट करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.